तर अर्थात गेल्या पाच वर्षात आपण पाहिलं असेल वर्डीमध्ये पहिल्या टर्ममध्ये मध्ये दोन्ही भाऊंच्या सहकार्यानी आशिजींच्या सहकार्याने सगळ्या आमच्या स्थानिक कार्यकर्ते असतील त्यांच्या सहकार्यानी आपलं नामजोशीच असेल नायगावतलं असेल किंवा वरळीतलं आमचं बिरडीचे चाल जे रिडेव्हलपमेंट आहे अनेक वर्ष रखडलेलं होतं ते आम्ही मार्गी लावलेलं आहे वरळीतच साधारणपणे साडे दहा हजार नायगाव आणि बिरिडी हे अडीच अडीच हजार परिवारांना घर नवीन मिळणार आहेत आपण पाहताय जिथे अनेक वर्ष लोकांनी वचनाचे टॉवर्स बांधलेले आहेत तिथे आम्ही सगळ्यांनी मिळून खरी घरांची टॉवर आता तिथे महाडातर्फे बांधत आहोत चांगले देखणे टॉवर होत आहेत ती एक गोष्ट झाली तसंच वरळीमध्ये गेल्या पाच वर्षात मागच्या दोन्ही आमदारांनी जे काम केलेलं आहे त्यांच्या सहकार्याने आपण पाहत असाल तिकडचं आमचं इमोज रोडवरच्या अनेक ज्या स्लम सोसायटीज होत्या मग त्याच्या दिजामाता नगर असेल मरियम नगर असेल सगळे व्ही पी नगर वगैरे हे सगळं आता मार्गी लागलेलं आहे शिवाजीनगर मार्गी लागलेलं आहे तसंच काही काही आता प्रलंबित जे स्कीम्स होत्या ज्या काही तांत्रिक कारणामुळे किंवा कोर्टाच्या ऑर्डर्समुळे अडकलेल्या होत्या ते देखील आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यामुळे आम्ही अनेकदा इथे येत असतो आणि ते मार्गी लावतो काही काही लोक आडकाठी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात काही काही लोक सहकार्य मिळण्याचा प्रयत्न करतात ते करतात हो त्याच्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रस्त्यावर उतरणार आहे आम्ही पहिलं तर घरोघरी जाऊन जे काही ऑब्जेक्शन बीएमसीने मागितलेलं आहे कारण घनकचरा कर अदानी कर त्याच्या विरोधात आम्ही लढा देणार आणि हे आम्ही मुंबईकरांवर लादू देणार नाही हा भाजप अदानीकर लावत आहे बँकांमध्ये जाऊन आंदोलन केलं जाते आणि मराठीची शक्ती असली पाहिजे मराठी बोललं पाहिजे ते उत्तर भारतीय अधिकारी आहेत त्यांना सुद्धा आता आपण पाहत असाल तमिळनाडूमध्ये देखील तमिळ बोलण्यावर त्यांचं जास्ती प्राधान्य आहे कर्नाटकामध्ये कानडी भाषेवर आहे अनेक आपल्या आपल्या राज्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषांवर आहे तर काहीच चुकीचं नाही महाराष्ट्रात मराठीला प्राधान्य दिलंच पाहिजे आणि माझं हेच म्हणणं आहे की इतर सगळ्या भाषा आपण शिकलो पाहिजे म्हणजे तुम्ही फ्रेंच शिका हिंदी शिका इंग्लिश शिका पण मराठीचा जो कोण अपमान करत असेल कायदा सुव्यस्था तर महाराष्ट्रात राहिलीच नाही म्हणून कोणीतरी कायदा हातात घेतली बघा आता ह्याच्यात एक महत्वाचं आहे महाराण की समोरून काय रिएक्शन आहे वगैरे ह्याच्यावर आहे मी त्याचं कोणाचं समर्थन करत नाही मारण्याचं बिलकुल करत नाही पण जर कोणी मराठीचा अपमान करत असेल आणि मराठी माणसांनी रिॲक्ट केलं तर ते तिकीटचा स्थानिक विषय तो पण आता त्या त्या, त्या हॉस्पिटलवर काय कारवाई करणार आम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवून आहे फक्त भाजपचे आमदारांचे पी म्हणून नाही तर एक महाराष्ट्राचे किंवा ह्या देशातले नागरिक ज्यांना खरोखर गरज आहे गरजू लोकांना जेव्हा आपण पाहतो आणि अशा इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये ते महिलेची मला वाटतं मृत्यू झालेला आहे हे अतिशय दुर्दैवी आणि महाराष्ट्रासारखे प्रगत राज्यात असं व्हायला लागलं जिथे आपण आता अनेकदा म्हणजे लाडकी बहिणी बद्दल वगैरे चर्चा करतोय राजकारण न जाता मला वाटतं त्या हॉस्पिटलवर किंवा जे कोणी ते संचालक असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे मुंबई बघा एक आहे की जर मुख्यमंत्री कार्यालयातून आणि साहित्य कक्षातून पाच वेळा फोन गेले मला वाटतं काल मी बातम्यांमध्ये पाहिलं हे होऊन मुख्यमंत्र्यांचं जर ऐकत नसतील तर मग नक्की हा मास्क कोणाचा आहे ही मस्ती कोणाची हे उतरवणं काम हे मुख्यमंत्र्यांचं चा। एकनाथ एकनाथ बघा त्यांना वाटतजी <laughs> ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे बोलली होती त्याच्यावरती एकनाथ शिंदेने उत्तर दिलेलं आहे की युजन थ्रो मी बोललो तुम्हाला तर चालेल कशा पद्धतीने मला युज युजन थ्रो म्हणजे स्वतः पैसे खायचे आणि पळून जायचं ईडीचं एक कुठून तरी नोटीस आली की धावत धावत सुरतेला जायचं हे युज अँड थ्रो स्वतःचे झालेले आहेत आता त्यांची परिस्थिती भाजपने युज अँड थ्रो केलेली आहे हे त्यांना लक्षात आलंय आणि तरी देखील हातपाय मारण्याचा प्रयत्न आहे भाजपकडून कुठेतरी एशन्सी प्रयत्न करत आहेत त्यांचा गट जो आहे की सगळीकडून कचरा गोळा केला आम्हाला आता तुम्ही विधेयक मंजूर होत असताना मतदान होत असताना शरद पवार त्यांच्या पक्षाचे अनुपस्थित होते काही आजाराच्या कारण येतात मात्र नाही बघा आमचं तर भूमिका स्पष्ट आहे मला त्यांच्या पक्षाची माहिती मी त्यांच्यासाठी बोलू नाही शकत पण एक महत्वाचं आपण बघा ज्या प्रकारे भाजपच्या सर्व नेत्यांनी भाषण केली ज्या प्रकारे त्यांनी भाषण अशाच सांगितलं की गरीब मुसलमानानं मदत होणार गरीब मुस्लिम समाजाला मदत होणार अमुक होणार तर अमुक होणार मग मा मला तुम्ही सांगा जिन्नापेक्षा जास्ती प्रेम आज जे आज मुस्लिम समाजाबद्दल दाखवत आहेत ते हिंदुत्व त्यांनी सोडलंय की आम्ही सोडले आणि नक्की अजून एका प्रश्नाचं उत्तर हे भाजपकडून आलं पाहिजे की वप्सचं तुम्ही ठीक आहे आता बाहेर तुम्ही सोशल मीडियावर काही चालवाल पण वप्सचं बिल जर वाचलं आणि त्याचं जर अंमलबजावणी झाल्यानंतर जे काही पडसाद देशात होतील ह्याच्यात हिंदूंना काय फायदा होणार आहे हिंदुत्वाचे त्याच्यात ते तरी गोष्ट आहे का हा पहिला प्रश्न झाला दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आज जे वक्तबद्दल केलेलं आहे उद्या ते पारसी बरोबर पारसींबरोबर करतील ख्रिश्चन समाजाबरोबर करतील बौद्ध समाजाबरोबर करतील ते जैन समाजाबरोबर करतील कारण आमची हिंदूंची जमिनी तर हे घ्यायला तर सुरू केलं आहे भाजपनी वाराणसीचा जो कॉरिडोर असेल पंढरपूरचा जो कॉरिडोर आहे आता इथे मुंबादेवी पण ट्रस्ट आणि इथे आजूबाजूची जागा भाजप ढापायला निघालेली आहे हे सगळं जे आहे हिंदूंच्या मंदिरांमध्ये तुम्ही घुसत आहात हिंदूंच्या मंदिरांचे जे ट्रस्टचे पैसे आहेत ते कुठे वापरायचे कसे वापरायचे हे आता भाजपचे नेते ठरवायला लागलेले आहेत म्हणजे तुम्ही आमच्या मंदिरांमध्ये घुसलात उद्या वक्फमध्ये घुसलात परवा पारसी समाज असेल जैन समाज असेल बौद्ध समाज असेल ह्याच्यात घुसणारच आहात श्रीकांत शिंदेने देखील टीका केली ते म्हणतात की वक्तल्याच्या दिवशी अरविंद सावंत सावंतांनी हिरवा रंग हिरवं जॅकेट घालून आलेले मला वाटतं काय आहे ना की काही काही बालिश लोक असतात रंगावरनं कधी धर्म ठरत नाही रक्ताच रंग हे लाल असतं मध्ये भाजप बोलल ना की लाल माओवादी वगैरे रक्त तुमचं सगळ्यांचं लाल आहे आणि रंग हे सगळ्यांचे आहेत ना अशी फालतू चर्चांमध्ये मला जाणत की रस नाहीये कारण त्यांची ती बुद्धी तेवढीच आहे ते, ते जाऊ दे त्यांना सोडून द्या आमच्यामध्ये पण ते असताना तेवढीच किंमत द्यायचं म्हणून कोल्ड कॉफी मला वाटतं घ्यायची शिवसेने पालिकेच्या कारभारावरती लक्ष असणार आहे प्रत्येक विभागावर एकता निवडणूक देणार कोण कौन, कोण कौन, कोणाकडून आमच्याकडून आम्ही प्रत्येक विभागात तर आहोत पण सगळ्या पालिकेमध्ये आता पुण्यात तुम्ही पहा नाशिकमध्ये पहा नगरमध्ये पहा नागपूरमध्ये पहा एकंदर महाराष्ट्रात शासन चालतंय की नाही चालत आहे हाच प्रश्न आहे ना आता मुंबईत तुम्ही मला सांगा पाण्याचा प्रश्न आहे की नाही आहे कचऱ्याचा प्रश्न आहे की नाही त्याच्यावर अदानीकरला जातोय बीएसटीवर जनरल मॅनेजर नेमलाय का एवढ्या मोठ्या मोठ्या संस्थेवर नाही विजे महाराष्ट्रात मराठीचा अवमान सहन केला जाणार नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी सुद्धा